नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही एक तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये, ट्युशन एरियामध्ये, सुंदर अशा लोकेशनमध्ये प्रॉपर्टी घेऊन आलो. मित्र, पाहू शकता, लातूरमध्ये ठाकरे चौकमध्ये ट्युशन एरियामध्ये अगदीच जवळ असलेले सुंदर असे 2 BHK flat विक्रीस घेऊन आलो सेकंड फ्लोअरला. चला तर मित्रांनो, पाहू शकता, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपण सेकंड फ्लोअरला आलो. मित्र, पाहू शकता, हा सेकंड फ्लोअरचा फ्लॅट आहे मित्रांनो. सुंदर असा फ्लॅट आहे. 1000 कार्पेट एरियामध्ये असलेला सुंदर असा फ्लॅट आहे मित्रांनो. अगदी ठाकरे चौकपासून व गंजगोलाईपासून अगदी जवळ असलेला व हॉस्पिटलपासून व राजस्थान शाळेपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा फ्लॅट विक्रीस आहे, पाहू शकता मित्रांनो. आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉल आहे. हॉलचा एरिया पूर्ण पूर्ण पाहू शकता. सुंदर असा हॉल आहे. अगदी स्टाईल्स पण पाहू शकता. हॉल आहे. अगदी या बाजूला एक बेडरूम आहे. ह्या बेडरूमला गॅलरी आहे, तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. ह्या बेडरूमला तुम्ही गॅलरी तुम्ही पाहू शकता. ती या बाजूला गॅलरी आहे. अगदी गंजगोलाईपासून, ट्युशन एरियापासून, राजस्थान स्कूलपासून व सिव्हिल हॉस्पिटलपासून अगदी जवळ असलेला असा सुंदर असा 2 BHK flat आहे मित्रांनो. ओनरने किंमत 55 लाख सांगण्यात आलेलं आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. फुल फर्निचर असलेले हे फ्लॅट आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या बाजूला किचन आहे. किचन पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे किचन आहे. पूर्ण वास्तूनुसारच किचन बनवण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. ह्या किचनमधील गॅलरी आहे. हा एल टाईपचा किचन आहे, पूर्ण पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसारच किचन बांधण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. वरती कपाटे पण देण्यात आलेले आहे, वन हँडल पण देण्यात आले आहे भांडे ठेवण्यासाठी व देवघरसाठी जागा पण देण्यात आलेली आहे.
अगदी या बाजूला डायनिंग टेबलचा स्पेस आहे, तुम्ही पाहू शकता. हा डायनिंग टेबलचा स्पेस आहे पूर्ण. हा सेकंड मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. सुंदर असे हे मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. पाहू शकता, सेकंड मास्टर बेडरूम आहे. फुल फर्निचर आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. जर आपल्यापैकी प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता मित्रांनो. आपल्याकडे घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो.